श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन 17 जानेवारी। नाम व इतर साधने। नवविधा भक्तीचा स्मरण, कीर्तन, विष्णुस्मरण इत्यादी क्रम हा सृष्टिक्रमाला धरून आहे. मनुष्य प्राणी जन्माला आला की शिकायला सुरुवात करतो ती श्रवणापासूनच. मुके लोक बहिरे असलेच पाहिजेत, कारण श्रवण न झाल्याकारणानेच त्यांना बोलता येत नाही. मनुष्य प्राणी ज्या देशात जन्माला येतो त्या देशाची भाषा बोलतो. म्हणून श्रवणानंतर कीर्तन म्हणजेच बोलणे आणि बोलणे झाल्यानंतर कृती म्हणजेच नामस्मरण असा स्वाभाविक क्रम लागतो. नामस्मरण होऊ लागले की आपले काम झाले, कारण पुढल्या सर्व भक्ती नामस्मरणात येतात. त्यांच्याकरता निराळी खटपट करण्याचे कारण नाही. एका इसमाला दुसऱ्या एकाला भेटण्यासाठी 9 मैल अंतरावर असलेल्या ठिकाणी जायचे होते, म्हणून तो घरातून निघाला. पण 3 मैल चालून केल्यावर ज्याला भेटायचे होते तोच मनुष्य त्याला भेटला. अशावेळी आपले काम झाले म्हणून तो जसा पुढे जायच्या खटपटीत पडणार नाही, त्याचप्रमाणे तिसरी म्हणजे नामस्मरण भक्ती केल्याने पुढल्या साही प्रकारचे भक्तीचे फळ मिळते. भगवंताच्या स्मरणात सर्वस्व आहे, ही अगदी खूणगाठ बांधून ठेवा. भगवंताचे स्मरण हे कसे आहे? बाकीच्या सगळ्या गोष्टी, सगळी सत्कर्मे, दानधर्म म्हणा, तीर्थयात्रा म्हणा, पारायण म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी या इंद्रियासारख्या आहेत. ही सगळी इंद्रिये मांडली तर भगवंताचे स्मरण हा एक प्राण आहे. बाकीची सर्व इंद्रिये जरी असली आणि प्राण नसेल तर इंद्रियांचा काही उपयोग नाही. तेव्हा नामस्मरण हा एक प्राण समजून तुम्ही प्रपंचात सुखी राहा. कर्तव्याला चुकू नका. कर्तव्य करीत असताना परमात्म्याचे स्मरण राखा. मुखामध्ये राम असू द्या. भक्ताने उपाधी बेताची म्हणजे गरजेपुरती ठेवावी. भगवंताचे अनुसंधान न चुकेल एवढी उपाधी असावी. तसेच पचेल तेवढेच म्हणजेच आनंदाने जेवढे करवेल तितकेच नामस्मरण करावे. ते कष्टाने करू नये, कारण त्यापासून आनंद होणार नाही. नामात प्रेम येणे जरूर आहे. याकरता ते नाम अत्यंत आवडीने आणि त्याच्याशिवाय दुसरे काही साधायचे नाही आहे अशा भावनेने घेतले पाहिजे, म्हणजे त्यात प्रेम येईल. नामात प्रेम येणे ही फार उच्च कोटीची स्थिती आहे.
ती अगदी सहजासहजी प्राप्त होणारी नाही. म्हणून त्यातले मर्म ओळखून योग्य तऱ्हेने आणि चिकाटीने सतत नामस्मरणाचा अभ्यास ठेवणे जरूर आहे. भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व कळले. आजचे बोधवचन: नामस्मरणाची बुद्धी झाली की आपले काम झाले. श्रीराम समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.